श्री स्वामी समर्थ. ऐका ना, व्हेज खाऊन खाऊन कंटाळा आला आहे ना? चला तर मग मस्त आपण आज ना चिकन बिर्याणी बघूया. सोपी, मस्त आणि कमी साहित्यात होणारी ही रेसिपी आणि खाव खायलाही खूप भारी लागते. चला तर मग आदूया बघूया. अगोदर मी अर्धा किलो चिकन घेतलं आहे, त्यात अर्धी वाटी दही घातलं आहे. दही पतलं असेल तरी चालेल. एक ते दीड चमचा मी लाल तिखट घातलं, एक चमचा अद्रक लसणाची पेस्ट घातली, एक चिकन गरम मसाला घातला आहे सुहानाचा, एक जिरेपूड घातली एक चमचा, धनेपूड पण घातली एक चमचा आणि ते बॅटर मस्त व्यवस्थित सगळं भिजवून घेतलं आहे, कालवून घेतले सगळीकडून व्यवस्थित. हातानेच काला, कारण चमच्याने वगैरे नाही कालता येते ते. व्यवस्थित सगळं कालवून त्यामध्ये एक चमचा हळद घाला, चवीनुसार मीठ घाला, एक दीड चमचा, आणि ते व्यवस्थित डबल कालून घ्या सगळं. हे बघा, मस्त व्यवस्थित काढले. ते एक घंट्यासाठी लावून ठेवा वेगळं भिजायला ठेवून. इकडे अर्धा किलो मी बासमती तांदूळ घेतला आहे, तो मस्त एक दोन पाण्याने धुवून घेतला आहे आणि त्याला पण अर्धा घंटा भिजवायला ठेवायचं. म्हणजे तांदूळ भिजला ना की व्यवस्थित शिजल्यावर फुगतोय तो, म्हणून मी तो भिजायला ठेवला. इकडे एक वाटी कांदा चिरला आहे मी, एक दोन मोठाले कांदे घेतले, ते चिरून घेतले, त्यामध्ये थोडीशी मीठ टाकून दहा मिनटं ठेवलं. आता त्याला एकदम पिळून घ्या त्या कांद्याला आणि ते कढाईमध्ये फ्राय करायला टाका. सोपी, पटकन होणारी, कमी साहित्य लागणारी अशी ही रेसिपी आहे. हे बघा, आता हे कांदा ना तेल टाकून ना मस्त लाल होईपर्यंत भाजून घेतला. हे बघा, एकदम लाल होईपर्यंत भाजून घ्या, म्हणजे तो कुरकुरीत होतो आणि हलका होतो.
हे बघा, छान पाच मिनटे लागतात त्याला लाल व्हायला, पण छान लाल होईपर्यंत भाजून घ्या. हे बघा, मी छान भाजून घेतलं आहे आता. आता तो एक आहे ना चाळणीमध्ये ना चाळणीमध्ये काढून घ्या, म्हणजे त्याच्यातलं जे एक्स्ट्राचं तेल आहे ना ते खाली चाळणीच्या खाली त्या प्लेटमध्ये गळून जाईल. हे बघा, आता मस्त त्याच्यावर पसरून घ्या तो कांदा, म्हणजे तो हलका होतो आणि तेलकट होत नाही तो, कारण तो वरती टाकायला पाहिजे ना आपल्याला. हां, त्यामुळे तो मस्त लाल होईपर्यंत काढून घ्या. आता एक मोठं कुकर ठेवा, मोठंच घ्या कारण छोट्या कुकरमध्ये नाही बसत आहे, अर्धा किलोची आहे ना, त्यामुळे मोठे घ्या. त्या दोन तीन चि उबळ्या तेल टाका. हे बघा, मी दोन ते तीन उबळ्या तेल टाकलं. तेल मस्त कडक होईपर्यंत कडू द्या. हे बघा, आता तेल मस्त कडलं आहे, गरम झालं आहे. त्यामध्ये ना चार मिरे आणि चार लवंगा, एक चमचाभर द चमचाभर जिरं टाका. ते जिरं मस्त कडू द्या. त्या चार मिरे आणि चार लवंगा टाका. दालचिनीचे दोन तीन तुकडे टाका. तेजपत्ता टाका, एक ते दोन तेजपत्ते टाका. हिरवी विलायची टाका दोन ते तीन. खडे मसाले टाका. छान त्याला आता लाल होईपर्यंत परतून घ्या, छान लाल होऊ द्या. बघा, आता हे लाल झाले. हे बघा, आता त्याला एकदा ना थोडंसं हलवून घ्या, म्हणजे तो लाल होईपर्यंत. त्यामध्ये ना आता एक वाटी कांदा आहे ना तो मी टा घातला आहे, एक वाटी टमाटर घातलं आहे आणि त्याला मस्त आता फ्राय करा व्यवस्थित, सगळीकडून लाल होई, कांदा लाल होईपर्यंत परतून घ्या त्याला. हे बघा, मी आता कसं परतून घेतलं आहे. हे बघा, आता लाल, त्यात आता चार पाच हिरव्या मिरच्या अर्ध्या अर्ध्या चिरल्यात, त्या घालून घेतल्यात, टाकल्या त्याच्यात. ते डबल फ्राय केलं आहे. एक ते दोन मिनटं ठेवा चांगलं फ्राय होईपर्यंत, सगळा कलर येईपर्यंत. हे बघा, आता एक ते दोन मिनटं झालेत, मी ते फ्राय करून घेतलं. त्यामध्ये आता ना एक चमचा गरम मसाला घाला, बिर्याणी हळद घाला एक चम्मच, लाल तिखट घाला, सॉरी हे घाला, धनेपूड घाला, अद्रक लसणाची पेस्ट पण घाला. त्यात आता लाल तिखट घाला, एक दीड चमचेच घाला. हे बघा मस्त ते डबल परतून घ्या, छान डबल लाल सगळं तेल सुटेपर्यंत छान सगळीकडून व्यवस्थित परतून घ्या ते. हे बघा आता मस्त परतून घेतले. एक मिनिट वाटलंच तर त्याच्यावर झाकण ठेवा, म्हणजे ना त्याला तेल सुटतं मस्त. छान लागते ही बिर्याणी आणि पटकन होती, सोपी पण आहे. नक्की करून बघा घरी. आपल्या जे आहे ते साहित्यातच होती, खूप तामझाम पण नाही, खूप लवकर होती. बघा आता एक मिनिट मी असं ठेवलं होतं, त्याला डबल परतून घेतलं, चांगलं हलवून घेतलं सगळं व्यवस्थित. आता ते आपण जे ते नॉनव्हेज ते म बिर्याणी सॉरी तो मटण आहे ना चिकन, ते त्यामध्ये हे करा, त्यामध्ये घालून घ्या. म्हणजे ना एक मिनटं ठेवा अजून. हे बघा आता मस्त त्याला एक मिनटं झाले. त्यामध्ये ना आता ते मटण आहे ना चिकन, ते टाकून घ्या. हे बघा सगळं चिकन व्यवस्थित ते टाकून घ्या. ते डबल हलवून घ्या चांगलं व्यवस्थित सगळं. बघा हलवून हलवत राहा दोन मिनटं, म्हणजे सगळं तो आतला मसाला सगळा व्यवस्थित परतला पाहिजे, सगळीकडून व्यवस्थित लागला पाहिजे. त्यासाठी दोन मिनटं हलवून घ्या. त्यात आता एक ते दीड वाटी पाणी टाका शिजायपुरतं, जास्त नका टाकू, थोडंसं कश टाका, कारण की चिकन असल्यामुळं ना पटकन ते हे होतं, शिजतं. त्याला मटणासारखं वेळ नाही लागत आहे, ते खूप लवकर शिजतं, कमी पाण्यात पण शिजतं. एक ते दीड वाटीच पाणी टाका, म्हणजे फक्त शिजेपर्यंत असं हे होईल तर पाणी टाका. ते बॅटरला व्यवस्थित धुवून घ्या, त्यातलं पाणी टाका.
हे बघा मस्त पाणी टाकून मी बघा एवढंच पाणी टाकलं आहे जेवढं त्याला लागेल आणि ते गल शिजल नरम होईपर्यंत तेवढंच पाणी घातलं आहे. आणि त्यावर पाच मिनटं झाकण ठेवा. लवकर होते ही चिकन असल्यामुळे लवकर होती. इकडे एक ते दीड ता तांब्या पाणी टाकले मी. त्यामध्ये तो आपण भिजवायला ठेवायला तांदूळ होता ना तो घातला आहे. ते बघा आता व्यवस्थित सगळं तांदूळ इकडे बघा आता आपले मस्त चिकन शिजलं आहे, नरम झालं आहे आणि थोडंसं पाणी पण राहिलं त्यामध्ये. हा एवढंच असं पाणी पाहिजे. हे बघा आता मस्त झालं आहे बघा, छान शिजलं आहे. आता आपण जे तांदूळ ठेवले ते ते पंधरा मिनटंच ठेवायचे. थोडेसे असे थोडेसे असे नव नव्वद टक्के शिजेल एवढा भात टाकायचं, तांदूळ ठेवायचे. आणि तो तांदूळाचं हे ना ते व्यवस्थित त्यावर असं ना आथरून घ्यायचा, लेअर करायची त्याची एक. बघा आता मी कशी लेअर करते तशी लेअर करून घ्या, व्यवस्थित सगळीकडून पांगून घ्या. हा असं खालचं काही हलवू नका, फक्त हे करून घ्या. हे बघा हे बघा आता मस्त हलवून घेतलं आहे. त्यामध्ये तो आपण पहिला चिरलेला कांदा होता का तो कांदा घालून घेतला आहे. तुमच्याकडं फूड कलर असला ना तोही घाला, माझ्याकडं नव्हता म्हणून मी नाही घातला आहे. आणि भरपूर भरपूर हे घाला, तूप घाला दोन चमचे, कोथिंबीर पण घाला, भरपूर कोथिंबीर घातली मी बघा दोन ते तीन चमचे हे घातले. आणि आता त्याला सिट्टी न लावता झाकण लावून घ्या अगदी पाच मिनिटे. बघा आता मस्त आपली बिर्याणी झाली आहे. बघा गरम गरम सर्व करा. Thank you.